शेतकरी बांधवांनो नमस्कार. राज्यातील अनेक जिल्हे हे वेगवेगळ्या पिकांसाठी प्रसिद्ध आहेत. विदर्भ आणि मराठवाड्याच्या बॉर्डरवर असलेला असाच एक जिल्हा म्हणजे हिंगोली जिल्हा. फक्त राज्यच नाही, भारत देशच नाही, तर जगभरात हळदीची एक राजधानी म्हणून या हिंगोली जिल्ह्याकडे बघितलं जातं. कारण इथली हळद ही जगप्रसिद्ध आहेच आणि म्हणूनच इथले हळद उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात हळदीचं पीक घेत असतात. अर्थात त्यांच्या व्यवस्थापनात त्यांना काही अडचणी सुद्धा येतात. सध्याचा काळ जर बघितला तर यांत्रिकीकरण मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे आणि त्याच्याच आधारावर सध्या अनेक अवजारांची शेतकऱ्यांना गरज भासते. आणि याचाच विचार करत एक असा उद्योग जो शेतकऱ्यांना अवजारं पुरवतो आणि त्यातून त्यांचं व्यवस्थापन सोपं करतो. सध्या आपण हिंगोली जिल्ह्यातल्या कळमनुरी तालुक्यातल्या बाळापूर इथं आहोत आणि इथला ज्ञानेश्वर कृषी अवजार उद्योग इथे जाऊन तिथले संचालक संजय शिंदे यांच्याकडून कशा पद्धतीने इथं अवजार निर्मिती होते याची माहिती जाणून घेऊया. पण या कार्यक्रमाची सुरुवात करूया एका ध्वनी चित्रफितीपासून.
हिंगोली जिल्ह्याची हळद आज केवळ महाराष्ट्रातच नाही तर देशभरात मोठ्या प्रमाणावर मागणी असलेलं पीक म्हणून ओळखलं जात आहे. मात्र ही हळद शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं नफा देण्यासाठी प्रक्रिया, मूल्यवर्धन आणि आधुनिक तंत्रज्ञान अत्यंत महत्त्वाचं ठरतंय. याच संधीला ओळखून आखाडा बाळापूर, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली येथील कृषी उद्योजक संजय शिंदे यांनी 2014 साली एक वेगळाच प्रयोग सुरू केला. शेतकरी ते उद्योजक असा प्रेरणादायी प्रवास करत त्यांनी हळद प्रक्रिया उपकरण निर्मिती या क्षेत्रात पाऊल टाकलं आणि आज ज्ञानेश्वर कृषी अवजार उद्योग या नावानं त्यांची कंपनी यशस्वीपणे कार्यरत आहे. हळद उकडणं, वाळवणं, पॉलिशिंग, ग्राइंडिंगसाठी लागणारी आधुनिक यंत्रसामग्री ते स्वदेशी पातळीवर तयार करतात. आज त्यांच्या उद्योगात 15 ते 20 कामगारांना रोजगार मिळत असून कोट्यवधी रुपयांचा वार्षिक टर्नओव्हर त्यांनी उभारलाय. विशेष म्हणजे स्पाइस बोर्ड ऑफ इंडियासोबत समन्वय साधत ते दर्जेदार प्रक्रिया तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत आहेत.
हळद प्रक्रिया उद्योगासाठी लागणाऱ्या अवजारांना सध्या मोठी मागणी असून शेतकऱ्यांनी केवळ उत्पादन न करता प्रक्रिया उद्योगाकडे वळावं यासाठी संजय शिंदे यांचं कार्य आज अनेकांसाठी आदर्श आणि प्रेरणादायी ठरतंय. अशाच एका यशस्वी कृषी उद्योजकाची ही प्रेरक कहाणी आज आपण जाणून घेणार आहोत.
शेतकरी बांधवांनो, ध्वनी चित्रफितीवरून आपल्याला आजच्या कार्यक्रमाची कल्पना आली असेलच. आपल्यासोबत कृषी उद्योजक संजय शिंदे सर आहेत. सर नमस्कार, आपलं या कार्यक्रमात स्वागत. हिंगोली जिल्हा हा हळदीची राजधानी म्हणून देशात सगळीकडे ओळखला जातो आणि याच जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या हळदीच्या पिकातलं व्यवस्थापन थोडंसं सोपं व्हावं म्हणून आपण अवजारांच्या माध्यमातून काम करताय. तर मला तुम्हाला सुरुवातीला हेच विचारायचंय की या व्यवसायाची सुरुवात नेमकी कशी झाली?
या व्यवसायाची सुरुवात सर 2013-14 साली झाली. याच्यामध्ये पहिल्यांदा आम्ही म्हणजे फार एक शेतकऱ्याची मागणी कमी होती. नंतर असं टप्प्याटप्प्यानं हा खूप मोठा इथं झाला आमचं प्रोडक्शन वाढ गेला.
टप्प्याटप्प्याने तुमचा हा व्यवसाय वाढत गेला. पण ज्यावेळेस तुम्ही 2014ला सुरुवात केली त्यावेळेस तुम्ही सुरुवातीला काय विचार केला होतात आणि सुरुवातीच्या काळात तुम्ही कोणती उपकरणं बनवत होतात?
सुरुवातीच्या काळात जे हळदचं जे पीक होतं ते थोडंसं कमी प्रमाणात पीक होतं आणि नंतर ते पहिले कलया वगैरे राहत शिजवायला, त्या तुम्हाला तर नाही येणार ते कलया वगैरे राहत, त्यामधून आम्ही ते थोडंसं चांगलं शेतकऱ्यासाठी व्हावं म्हणून एक छोटं बॉयलर चालू करतो. त्याचं 500 लिटरचं बॉयलर होतं ते. त्याच्यावरून टप्प्याटप्प्यानं ते म्हणून त्याची कॅपॅसिटी वाढत गेली आणि आमचं प्रोडक्शन पण वाढत गेलं, उत्पादन पण वाढत गेलं,
ज्यावेळेस तुम्ही सुरुवात केलीस तेव्हाची अवजारं वेगळी होती आणि आता जसा काळ बदलतोय तशी या भागातली अवजारं सुद्धा बदलत चाललेली.
बदलत गेले.
पण ज्यावेळेस तुम्ही सुरुवात केलीत तेव्हाचा जर आपण काळ बघितला तर कुठलाही व्यवसाय सुरू करायचा असेल तर भांडवल हे आपल्याला फार महत्त्वाचं असतं. तर सुरुवातीला तुम्हाला किती खर्च आला होता आणि तुम्ही त्याचं व्यवस्थापन कसं केलं?
हे माझं फॅब्रिकेशनचं काम होतं पहिलं. फॅब्रिकेशनच्या कामामधून मी याच्यात इन्क्लूड झालो किंवा याच्यात समावेश झालो, म्हणजे काळाची गरज बघून किंवा मग ते शेतकऱ्याचे ते थोडंसं हे बघून त्या मी इन्क्लूड झालो.
म्हणजे फॅब्रिकेशन पासून तुम्ही अवजारांकडे वळालात. पण त्यावेळेस तुम्हाला असं काय वाटलं की शेतकऱ्यांकडून आता सध्या त्यांना काय गरज आहे आणि ती अवजार आपण बनवून दिली पाहिजेत? मग शेतकऱ्यांकडून अशी डिमांड होत होती की तुम्ही बाजाराचा विचार करून अवजारं बनवायला सुरुवात केलीत?
बाजाराचा विचार केला आम्ही ह्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये, कर्नाटकमध्ये तर अभ्यास करून, दौरे करून, त्यांची ते बघून आम्ही इथलं टप्प्याटप्प्यानं त्यामध्ये सुधारणा करीत राहिलो. आणि शेतकऱ्यांचं पण तसं आम्हाला हे होतं की बा तुम्ही हे बनवून द्या, असं त्यांची बी गरज होती त्यांना बी. त्या हिशोबानं आम्ही दोघांना मिळून समजा एक त्याच्यावर काम चालू केले.
शेतकऱ्यांची पण गरज बघितली, बाजाराचा पण अभ्यास केला आणि त्यातून तुम्ही या सगळ्या गोष्टींना सुरुवात केली.
हां, अभ्यास. हो सर.
सर, आत्ताचा जर आपण हा प्रोजेक्ट बघितला तर यासाठी साधारण किती जागा लागते आणि किती एरियात सध्या हे काम चालू आहे?
सध्या आमचं तर काम एक 5-6 हजार स्क्वेअर फूटमध्ये चालू आहे.
आणि भविष्यामध्ये याचं थोडंसं आम्ही मोठ्या कामामध्ये बी त्याचं चालू आहे, आमचं कंपनीचं काम चालू आहे.
आत्ताचं जर या आपल्या युनिटचं आपण प्रोडक्शन बघितलं तर इथलं व्यवस्थापन कसं चालतं? सकाळपासून संध्याकाळपर्यंत इथं कोणकोणती अवजारं तयार होतात आणि तुमच्याकडे सध्या किती माणसं इथं काम करतात?
जे हळदीला कम्प्लेक्स प्रोजेक्ट लागतो, बॉयलर, पॉलिशर, ग्रेडिंग, पलोरायझर, काढणी यंत्र आणि पेरणी यंत्र, याच्यावर पूर्ण काम माझा फोकस आहे, पूर्ण कंप्लीट हळदीवरच. आता ह्याच्यावर माणसाची संख्या माझ्याकडे जवळजवळ 12, 13, 14 लोक आहेत घरीला. आणि हे सकाळी 9:15 वाजता काम चालू होते, संध्याकाळी 7, 7:30, 8 वाजेपर्यंत हा प्रोजेक्ट चालतो.
म्हणजे दिवसभर हा व्यवसाय तुमचा सुरू असतो.
चल हो
सकाळी जी सुरुवात होते ती संध्याकाळपर्यंत काम सुरू असतं.
चल हो.
सर, तुम्ही सांगितलं की सुरुवातीच्या काळात जी अवजारं वापरली जात होती ती वेगळ्या प्रमाणात होती, म्हणजे कढई वगैरे या ज्या जुन्या काळातल्या गोष्टी होत्या त्या आज आपल्याला बघायला मिळत नाहीत आणि आता थोड्याशा वेगळ्या आधुनिक बॉयलर वगैरे आपल्याला दिसून येतात. तर या बदलत्या काळासोबत तुम्हाला तुमच्या या व्यवस्थापनात कसे बदल करावे लागले?
आम्हाला याच्यामध्ये आता तुम्हाला पाठीमागं सांगितलं तसं की पहिले छोटं बॉयलर बनविले 500 लिटरची, मग त्याच्यात 1000चं झालं, 1500 लिटर झालं, असं बदलत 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 हा आज 3000, 3500 किंवा आता ते नवीन 5000पर्यंत बॉयलर आम्ही करीत आहेत. जे शेतकऱ्याचा विचार करून की शेतकऱ्याची ऑर्डर आहे, मागणी आहे, त्या हिशोबानं आता शेतकऱ्याचं काही शेतकरी सांगतात आम्हाला छोटं पाहिजेत, काही म्हणतात आम्हाला मोठं लागते, काहीची कॅपॅसिटी वाढून पाहिजेत, हे सगळ्या गोष्टीचा विचार करून आम्ही त्यांच्यावरती काम चालू राहते दिवसभर.
म्हणजे शेतकऱ्यांची जी मागणी असेल त्याच्यावर तुम्ही काम करता, छोट्या मोठ्या आकारातली अवजारी इथं बनवली जातात आणि त्यानुसार ती त्यांना देता.
हो.
पण या व्यवस्थापनात किती लोक तुम्हाला मदत करतात, किती जणांची तुमची सध्या टीम काम करते?
याच्यामध्ये आमची टीम जवळजवळ 14 लोकांची टीम आहे इथं. एक मॅनेजर आहे, तो मॅनेजरचं कांचं पूर्ण काम बघतो आणि त्यात खरेदी आहे, खरेदी वेगवेगळ्या राज्यातून खरेदी होते, काही नांदेडहून होते, काही म्हणजे इतर राज्यातून बी आम्ही खरेदी करतो. हा ग्रामीण भाग असल्यामुळे इथं काही पूर्ण कंप्लीट वस्तू भेटत नाहीत आणि त्यामुळे आम्ही काय करतो, काही बाहेर राज्यातून बोलवतो, इथून येत होता, हे सगळ्याचा आम्ही त्या दिवसभर लावतो,
म्हणजे बऱ्याच गोष्टी तुम्हाला बाहेरून इथे आणाव्या लागतात.
बाधा आणावं लागतं.
पण असं तुमचं कोणतं उपकरण किंवा आपण अवजार म्हणू शकतो की जे जास्त प्रसिद्ध आहे, ज्याला शेतकऱ्यांची मोठी मागणी आहे आणि त्यामध्ये तुमचा हातखंडा आहे, त्याच्या मागचं काय कारण सांगता येईल?
हा बॉयलरच सगळ्याचा बॉयलरचं म्हणजे कारण असं सांगता येईल त्यामध्ये की इथं भरपूर हळद जास्त भरपूर प्रमाणात आहे. इथं जवळजवळ महाराष्ट्रातले आम्हाला एक 9 ते 10 जिल्हे अटॅच आहेत आणि बाहेर राज्यातून म्हणजे तेलंगणा आहे, कर्नाटक आहे, काही मध्य प्रदेशचा भाग आहे, इकडं पण खूप सांगलीपर्यंत आम्ही सप्लाय करतो. बॉयलर हा कुकरच सगळ्यात जास्त फेमस
म्हणजे हा बॉयलर तुमचा जास्त फेमस आहे, त्यामध्ये तुमची खासियत असल्यामुळे तुम्हाला मागणी मोठी मिळते.
आहे, मागणी भरपूर आहे.
तुम्ही सांगितल्याप्रमाणे राज्यासोबतच काही परराज्यातून सुद्धा तुम्हाला याची मागणी मिळते. तर शेतकऱ्यांकडून ज्यावेळेस तुम्हाला ऑर्डर्स येतात तर त्या कशा पद्धतीच्या असतात?
शेतकऱ्यापासून आम्हाला जे बाहेर राज्यातून शेतकरी येतात ते मॅक्झिमम याच्यावरच करतात, मोबाईल बँकिंग करतात, ऑनलाईन बँकिंग याचा ऑर्डर असते आम्हाला. कारण काही लोक जवळपासचे येतात इथं येऊन आम्हाला बुकिंग वगैरे ॲडव्हान्स वगैरे देतात आणि त्याचं ते होते.
तर आता सर या सगळ्या व्यवस्थापनाचा विचार केला तर शेतकऱ्यांचं काम तुमच्या या अवजारांमुळे नक्कीच सोपं होत असणार आहे. पण शेतकऱ्यांना असा काय फायदा होतो जेव्हा शेतकरी ही अवजारं वापरतात, त्यांचं कोणतं काम नेमकं सोपं होऊन जातं?
त्याच्या शेतकऱ्याचा तर भरपूर फायदा होतो. शेतकऱ्याचा फायदा अशा प्रकारेच होतो की ज्या अर्थी आपण पाठीमागं बोललो की बा करईनं एक कंप्लीट एक दिवसाची हळद काढायला, एका एकरची हळद काढायला हा 2 ते 3 दिवस कंप्लीट लागत, भरपूर इंधन लागत. आता हे एका तासामध्ये जवळजवळ माझ्या मते एक 2 टन कच्चा हळद शिजले जाते. एका तासामध्ये 2 टन कच्ची हळद शिजले जाते. तर एकाच दिवसामध्ये 5 ते 8 घंट्यामध्ये हे काम, 4 दिवसाचं काम एक 5-7 तासामध्ये येऊन बसलं. याच्यामुळे शेतकऱ्याचा भरपूर फायदा होता.
शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात फायदा होतो असं सरांचं म्हणणं आहे. पण हा फायदा नेमका कशा पद्धतीनं होतो हे आपण शेतकऱ्यांचं मनोगतच ऐकूया. त्यांना नेमका काय अनुभव येतो आणि या यंत्रांच्या माध्यमातून त्यांचं या हळद पिकातील व्यवस्थापन कशा पद्धतीनं सोपं होतं.
या ज्ञानेश्वर कृषी अवजारामुळे आपल्याला की पहिले जे लेबरच्या जास्त लागत होते हळद लावगडीपासून, त्याच्यामुळे हळद लावगडीचे यंत्र ज्ञानेश्वर कृषी अवजारे व KVK तोंडापूर यांच्या सहकार्यामुळे आम्हाला फार काही फायदा झालेला आहे. यांनी हळदीला टाकण्याचे यंत्रसुद्धा बनवून दिलेले आहे व हळदीला काढण्याचे सुद्धा यंत्र बनवलेले आहे व हळद शिजवण्याचे कुकरसुद्धा बनवून दिली. त्याच्यामुळे आम्हाला पहिले कलईत हळद शिजवावं लागत होती, आता त्याला लेबर जास्त लागत होते व दिवस जास्त लागत होते. आता याच्या कुकरमुळे आम्हाला एक फायदा झालेला आहे की ते कुकरमध्ये जे 8 दिवसाची हळद लागायची ते 2 दिवसामध्ये हळद शिजवणं सगळी व्हायली आणि 8-10 दिवस जे हळदीला लावायला लागायचे ते आता सध्याच्या घडीला आम्हाला 2 दिवसामध्ये हळद लावगड व्हायली आणि 2 दिवसात 4 दिवसात काढणं व्हायले. त्याच्यामुळे की आम्हाला हे जेणेकरून लेबरचे चार्ज वाचला आणि स्पाईक बोर्ड आणि शासन आणि केंद्र शासन या दोघांच्या स्कीममुळे आर्थिक सहकार्याची 50% आम्हाला कुकर भेटत आहे, हळदीचा ढोलसुद्धा 50% भेटत आहे आणि ते यंत्रे जे पेरणी यंत्र आहे हळदीचं त्याच्यामुळे बरेच काय आम्हाला सहकार्य मिळत आहे.
ज्ञानेश्वर कृषी अवजारे या उद्योगातून एक 5 वर्षाखाली कुकर नेलं सर. पहिले आम्ही कढईत शिजवत होतो, तर हळद वाळत बी सर लवकर आणि चांगल्या पद्धतीने शिजत नसेल. आम्ही या अवजारे केंद्रातून पहिले 5 वर्षाखाली कुकर नेलं, कुकरची क्वालिटी लई चांगली आहे. 5 वर्ष झाले तरी अजून बी चालूच आहे. यावर्षी एक पुन्हा अजून दुसरं खरेदी करायचा आम्ही केलं, बुकिंग टाकलेली आहे तशी. आणि याच्यात फुटण्याचा एक चान्स कमी आहे खूप, कारण पहिले बरेच आंध्रामध्ये 1-2 घटना घडल्या त्या कुकर फुटायच्या. तर याचे जे कॉक आहे ते फुटायचं म्हणजे टेन्शन नाही, एक ना एक तरी चालूच राहते. याच्यातल्या मधातल्या जे नळ्या जे प्रमाण आहे ते जास्त आहे. एका तासा जवळपास अर्ध्या तासामध्ये त्याचं आदन पूर्ण कंप्लीट होते. अशा पद्धतीने पेरणी यंत्र नेलं आम्ही, त्याची लागवणाची जी लागवण आमची जे अंतर पडायचे ते आता अंतर सारखं पडते, उत्पन्नात वाढ झाली.
शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांना हळद पिकात व्यवस्थापनात या अवजारांचा, यंत्रांचा कसा फायदा होतो हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेतलं. पुन्हा एकदा आपल्यासोबत संजय शिंदे सर आहेत. सर, या व्यवस्थापनाचा आपण विचार केला तर अनेकदा काही अभ्यास दौऱ्यांसाठी तुम्ही देशभरात जात असाल किंवा अनेकांकडून मार्गदर्शन मिळत असेल, तर याचं स्वरूप नेमकं कसं असतं?
अभ्यास दौऱ्यासाठी परभणी कृषी विद्यापीठ आहे, त्यांचे भरपूर फायदे होतात. आणि नंतर एक कृषी विज्ञान केंद्र तोंडापूर हिंगोलीसाठी आमचं आहे, त्यांचे बी आम्हाला भरपूर मार्गदर्शन भेटते. आणि याच्यामध्ये आम्ही बाहेर राज्यामध्ये जे हळदीचे राज्य आहेत, केरळ झालं, कर्नाटक झालं, किंवा मग आपला पश्चिम महाराष्ट्र आपण म्हणतो सांगली, सातारा, यांचे मी भरपूर दौरे करत असतो आणि यांचा अभ्यास करतो भरपूर. आणि त्या हिशोबानं आम्ही नवीन नवीन प्रोजेक्ट इथं बनवत राहतो.
तर या तुमच्या अभ्यास दौऱ्यांमधून म्हणजे जे तुम्हाला तिथे शिकायला मिळतं, त्याच्यानंतर इथं आल्यावर तुम्ही त्याचं कसं काम करता?
इथं आल्यानंतर त्याचं म्हणजे मार्केटचा अभ्यास करून किंवा मग त्या लोकांची म्हणजे हे बघून इथं आम्ही शेतकऱ्याला ते समजून सांगतो, बा हे असं घेतलं तर हे असं होऊ शकते, ते तसं होऊ शकते. मग या हिशोबाने आम्ही शेतकऱ्याला पटवून किंवा मग शेतकऱ्याला मार्गदर्शन करून याच्यावर अभ्यास करून एक मॉडेल बनवून त्याचा फीडबॅक घेऊन हा प्रोजेक्ट कंटेप्ट करत असतो.
म्हणजे या पद्धतीने तुम्ही शेतकऱ्यांची गरज आणि मार्केटचा सगळा अभ्यास करून त्यानंतर इथे त्याच्यावर काम करता आणि मग ती अवजारं, यंत्र शेतकऱ्यांना पुरवली जातात.
हां,
सर, सध्या जर आपण बघितलं तर 2014ला तुम्ही सुरुवात केलेली आहे आणि जवळपास 10, 11, 12 वर्षांच्या कालावधीत तुम्ही या व्यवसायात भर घातलेली आहे. आता अवजारं सुद्धा बदलत चालली आहेत. तर या बदलत्या काळासोबत तुम्ही तुमचं हे युनिट आहे ते कशा पद्धतीनं बदलत नेलेलं आहे आणि आता सध्या हे कोणत्या टप्प्यावर आहे?
तुम्हाला पहिलं बोललो तसं आम्ही पहिल्यांदा फार छोटी सुरुवात केलेली आहे याच्यामध्ये. आम्ही एक पहिल्या वर्षी एकच बॉयलर बनवलं होतं, त्याचा फीडबॅक घेतला एक वर्ष कंप्लीट, काय अडचण येत होता, शेतकऱ्याला काय येत होता, आम्हाला काय येत होता, त्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून मग आम्ही नंतरच्या प्रदर्शनावर नंतर मग वाढत वाढत आज जवळजवळ आम्ही 200+ अवजारे बनवितो बॉयलर पॉलिसरचे,
तर या पद्धतीने तुम्ही आता इतक्या टप्प्यावर आलेले आहात की फॅब्रिकेशन पासून झालेली सुरुवात आणि आता 200+ प्रोडक्ट्स हे तुम्ही आता बनवत आहात.
200+ प्रोडक्ट.
सर, या व्यवसायाच्या सोबतच आपण स्पाइस बोर्डच्या माध्यमातून सुद्धा काम करताय, ते काम तुमचं कसं सुरू आहे आणि याचा शेतकरी बांधवांना नेमका कसा प्रत्यक्ष फायदा होतोय?
हो. भारत सरकारचं वाणिज्य मंत्रालय आहे जो, त्याचा एक स्पाइस बोर्ड म्हणजे मसाले बोर्ड म्हणून एक आपल्या राज्यामध्ये एक कार्यालय असतो त्याचं.
हं,
त्या कार्यालयाच्या माध्यमातून आम्ही आमच्या KVK तर्फे किंवा KVKच्या सहकार्यानं मदतीनं आम्ही त्याच्या संग संपर्क साधला गेला आणि त्यांचं काम आम्ही हे मराठवाडा विदर्भातलं त्याचं काम मी बघतो. त्यामध्ये त्यांचे जवळजवळ मला ते चौथं वर्ष वय आजचं.
हं,
चौथ्या वर्षामध्ये आम्ही 150 ते 60-65पर्यंत आम्ही त्यांना आम्ही बॉयलर पॉलिसर दिले. त्यांच्यामुळं शेतकऱ्याला भरपूर फायदा होतो आणि त्याची सबसिडीचं प्रमाण जास्त आहे. आपलं जे राज्य सरकारच्या जे सबसिडी आहेत त्यांचं थोडंसं कमी असतं.
हं,
यांचं SC STसाठी 75% आहे आणि FU आपण जे फार्मर प्रोड्युसर कंपनी याला 90% सबसिडी देतात ते.
हं,
आणि इंडिव्हिज्युअल जे वैयक्तिक लाभार्थी आहेत, कॅटेगरीत नाहीत समजा, ओपन कॅटेगरीमध्ये आहेत, त्यांना 50% देतात ते.
हं.
यांच्यात भरपूर शेतकऱ्याला फायदा होता त्यांचा. आणि त्यांच्यासोबत मी आज 4 वर्ष झालं काम करत आहे.
तर या व्यवसायात राज्याच्या आणि देशाच्या म्हणजे सरकारच्या पातळीवर वेगवेगळी अनुदानं सुद्धा मिळतात.
हो.
तर हे अनुदान कशा पद्धतीनं मिळतं आणि याचा शेतकऱ्यांना कसा फायदा होऊ शकतो?
याच्यामध्ये सर एक महाडीपीटी म्हणून एक पोर्टल आहे महाराष्ट्र सरकारचं, त्याच्यामधून भरपूर लोकांना त्याचे लकी ड्रॉ होतात.
हं,
दुसरं एक आहे एक नानाजी कृषी संजीवनी प्रकल्प, पोकरा आपण म्हणतो त्यांना, त्यांच्यातून भरपूर लोकांना पण फायदा झालेला आहे.
हं,
आणि दुसरं एक CMGP PMGPC हे केंद्र सरकारचे, राज्य सरकारचे, याच्यातून शेतकऱ्याला भरपूर फायदा होतो. शेतकरी त्यांच्याकडे ते महाडीपीटीमध्ये पोर्टलवर जाऊन ते ऑनलाईन पूर्ण प्रोसेस कंप्लीट करून त्यांचं आमच्याकडे कोटेशन वगैरे मागवितात आणि नंतर मग ते त्यांचं ते पूर्वसंमती भेटली की आम्ही त्यांना त्याला आम्ही बॉयलर पॉलिसर त्यांची काय जे रिक्वायरमेंट आहे किंवा त्यांची काही मागणी आहे त्या हिशोबाने आम्ही त्यांना पुरवतो.
हं, हं.
याच्यातून शेतकऱ्याचा भरपूर फायदा होतो सर.
म्हणजे शेतकऱ्यांनी जर ऑनलाईन जर इकडे रजिस्ट्रेशन केलं तर त्यांना त्या पद्धतीनं त्यांच्या गरजेनुसार
हा, गरजेनुसार
चांगलं अनुदान मिळतं आणि त्यातून त्यांचा फायदा होतो.
फायदा होतो.
तर यासोबतच तुम्ही सांगितलं की KVKचा उल्लेख आता बोलताना झाला, तर कृषी विज्ञान केंद्राचा तुमच्या या पूर्ण व्यवस्थापनात तुम्हाला कसं मार्गदर्शन आणि सहकार्य लाभतं?
कृषी विज्ञान केंद्राचं मार्गदर्शन भरपूर लाभतं आम्हाला इथं, कारण काय आम्हाला तुम्हाला बोललं तसं आम्ही ग्रामीण भागामध्ये असल्यामुळं आम्हाला इथं काही विशेष काही नाही. ज्यामुळे KVKचं आम्ही मार्गदर्शन घेतो आणि KVK तुम्हाला पाठीमागे बोललो की बा KVKला जे कॉन्टॅक्ट येतात बाहेर राज्यातून शेतकऱ्याशी निगडीत प्रश्न येतात ते आमच्याकडे ते पोहोचतात. कृषी विज्ञान केंद्राचा आम्हाला भरपूर फायदा होतो,
या पद्धतीने तुम्हाला कृषी विज्ञान केंद्राचा मोठा फायदा आणि सहकार्य वेळोवेळी मिळत असतं.
फायदा होतो, तर सहकार्य भेटतो.
शेतकरी बांधवांनो, आपल्या संजय शिंदे सरांसोबतच्या गप्पा सुरू राहणारच आहेत, पण आता वेळ झालेली आहे तज्ज्ञांचा सल्ला जाणून घ्यायची.
सध्या हिंगोली जिल्ह्यामध्ये हळदीचं सर्वात मोठं क्षेत्र आहे आणि हिंगोली ही हळदीची राजधानी म्हणून देशामध्ये पुढे येत आहे. या हळदीला लागणारे जे उपकरणं आहेत ते मात्र बनवणं थोडंसं कठीण आहे. सुरुवातीला कढईमध्ये हळदीचं उकळण्याची प्रक्रिया करत होते, परंतु हळद जेव्हा आपण कढईत उकळतो त्यावेळेस त्यामध्ये सारखं टेम्परेचर मिळत नाही आणि त्यामुळे काय होतं की हळदीची जी क्वालिटी आहे किंवा प्रत आहे ती सारखी मिळत नाही. सारखी प्रत मिळण्यासाठी हळदीला सारखी उष्णता बाष्प प्रक्रियेद्वारे किंवा स्टीम ट्रीटमेंट सिस्टीमद्वारे देण्याची परंपरा नंतर पुढे आलेली आहे. यासाठी अकोला विद्यापीठ, परभणी विद्यापीठ यामध्ये सातत्यानं संशोधन होत आलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सुद्धा ह्या उपक्रमामध्ये सामील होत आलेलो आहे. आज घडीला हळदीच्या उपकरणांमध्ये अपघात होण्याची जी शक्यता आहे ती कमी होण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही यांना तांत्रिक मार्गदर्शन करत आलेलो आहे. बॉयलरमध्ये सेफ्टी व्हॉल आणि प्रेशर गेज या दोन गोष्टी लावण्यासाठी आम्ही सातत्यानं सर्व मॅन्युफॅक्चरर्सला सांगत आलेलो आहे, कारण याच्यामध्ये जे प्रेशर तयार होतं आणि ते जर अनअटेंडेड राहिलं तर त्यावेळेस त्याच्यामध्ये स्फोट होण्याची शक्यता असते. त्या दृष्टिकोनातून आम्ही या सर्व बनवणाऱ्या मॅन्युफॅक्चरर्सला सेफ्टी व्हॉल आणि त्याच्यामध्ये प्रेशर गेज लावण्याचं त्यांना सल्ला देत असतो आणि नियमितपणे त्यांना मार्गदर्शन करून तपासणी करतो की कुठे अपघात होत आहेत का. पूर्वी फार मोठे अपघात व्हायचे, आता मात्र अपघात होत नाही आहेत. आणि दुसरा महत्त्वाचा जो भाग आहे तो हळदीची जी प्रत आहे, नंतर खाण्यासाठी जी हळद लागते तिची प्रत उत्कृष्ट असावी आणि ती एक्सपोर्ट लायक हळद तयार व्हावी. त्या दृष्टिकोनातून हे जे बॉयलर्स आहेत किंवा स्टीम ट्रीटमेंट सिस्टीम आहे याच्यामध्ये स्टेनलेस स्टीलचा वापर करावा असं आम्ही त्यांना आता सांगत आहोत, जेणेकरून खाण्यायोग्य हळद आणि ज्याच्यामध्ये लोखंडाचे अवशेष राहणार नाहीत अशा पद्धतीची हळद निर्यातीसाठी आपल्याला भविष्यामध्ये देता येईल. आणि मला असं वाटते की हिंगोली जिल्ह्यामध्ये ज्ञानेश्वर कृषी अवजारासारखे जवळजवळ 100 युनिट आज कार्यरत आहेत. मात्र पायोनियर हे आहेत, यांनी सुरुवात केली म्हणून यांना स्पायसेस बोर्ड ऑफ इंडियासोबत एम्पॅनलमेंट सुद्धा आम्ही करून दिलेला आहे. राहुरी कृषी विद्यापीठाकडनं यांचे बॉयलर तपासून सुद्धा घेण्यात आलेले आहेत आणि मला असं वाटते की यांची प्रेरणा घेऊन या पूर्ण जिल्ह्यामध्ये अनेक उपक्रम या प्रतीचे तयार होतील आणि संपूर्ण राज्यामध्ये कुठेही जर हळद शेतकरी लावणार असेल तर त्याला लागणारे उपकरणं हिंगोलीमधून भविष्यामध्ये मिळतील अशी मला खात्री आहे.
शेतकरी बांधवांनो, आत्ताच आपण तज्ज्ञांचा सल्ला जाणून घेतला. पुन्हा एकदा आपल्यासोबत कृषी उद्योजक संजय शिंदे सर आहेत. सर, आपण हा पूर्ण व्यवसाय आणि याचं व्यवस्थापन बराच वेळ जाणून घेत आहोतच, पण आतापर्यंत जर आपण टर्नओव्हर बघितला तर तो आता सध्या कोणत्या टप्प्यावर येऊन पोहोचलेला आहे आणि यावर तुमचं कसं काम चालू आहे?
टर्नओव्हर हा आमचा आता मॅक्झिमम CRमध्येच येतो.
एक 6 ते 7 CRमध्ये टर्नओव्हर चालतो.
या पद्धतीने तुमचं.
या पद्धतीने CR चालतो.
ओके. आणि हा जर व्यवसाय जर आपण बघितला तर तो करणं एकट्याचं काम नक्कीच नसतं. तर यासाठी तुम्हाला घरातून किंवा अशा काही मित्रांकडून नक्की कोणाची साथ मिळते ज्याच्या माध्यमातून तुम्ही ही प्रगती केलेली आहे?
घरातून माझे भाऊ आहेत, त्यांची भरपूर मला मदत होतो आणि माझे रिलेटिव्ह आहेत किंवा मग मित्र कंपनी आहे, यांच्याकडून मला आर्थिक मार्गदर्शनपर हे खूप मदत भरपूर होऊ शकते इथं काय.
म्हणजे चांगली साथ असल्याशिवाय असा व्यवसाय यशस्वी करणं हे थोडंसं कठीण आहे, पण अनेकांची साथ तुम्हाला यात मिळते आणि या माध्यमातून तुम्ही हे काम करता. तुम्ही सांगितलं सर की तुमच्या व्यवस्थापनात जवळपास 14-15 लोकांची मदत ही रोजच्या रोज होत असते. तर या माध्यमातून या कळमनुरी परिसरात म्हणजे या जिल्ह्यात आणि या तालुक्याचा विचार केला तर रोजगार निर्मिती कशा पद्धतीने होती?
रोजगार निर्मिती आता आमच्या बाळापूरमध्ये आमचे जे कामं करणारे जे आहेत जवळजवळ 10 का 11 लोक आहेत भरपूर. याच्यामध्ये प्रत्येकाकडे 10, 12, 5, 6 असे भरपूर आहेत. त्यामध्ये भरपूर रोजगाराची निर्मिती. आता आमच्या इथून बाहेरून आम्ही लेबर लोक, वेल्डर लोक मागवत आहेत.
सर, तुमच्या व्यवस्थापनाबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेतली, पण येत्या काही वर्षांचा भविष्याचा आपण विचार केला तर सध्या तुमचे कोणते प्लॅन आणि त्याच्यावर काम सुरू आहे आणि येत्या काळात ही कंपनी किती मोठ्या कंपनीत रूपांतरित होताना आम्हाला दिसणार आहे?
सर, याच्या आमची आता जे काळानुसार आम्ही जे बदलत्या जगानुसार किंवा काळानुसार आपण याच्यामध्ये आम्हाला थोडंसं भरपूर काम करायचं आहे. भविष्यामध्ये शेतकऱ्यासाठी आता जे वातावरण बदललं किंवा मग इंधनाचा जे प्रॉब्लेम आहे याच्याकडून माझा इलेक्ट्रिकचं बॉयलर बनवण्याचा एक प्रोसेस चालू आहे आणि त्या हिशोबानं मी माझं दौरे चालू आहेत, इंजिनियरसोबत बोलणं चालू आहे. एक माझी नवीन एक मोठी कंपनी चालू करायचा माझा प्रयत्न आहे सध्या.
आणि हे आपल्याला येत्या किती वर्षांमध्ये बघायला मिळू शकतं?
हे 2 वर्षामध्ये बदलू शकेल तुम्हाला,
अरे वा, म्हणजे येत्या 2 वर्षात या कंपनीचं रूप मोठ्या कंपनीत झालेलं आपल्याला बघायला मिळू शकतं.
मोठ्या कंपनीमध्ये बघू शकाल.
यासोबतच सर, तुमच्याकडे बघून अनेक शेतकरी किंवा अनेक नवउद्योजक हे प्रेरणा घेऊ इच्छितात, त्यांनाही असं वाटत असेल की आपण सुद्धा या व्यवसायात उतरायचं, तर त्यांना तुम्ही काय सांगाल की त्यांनी व्यवस्थापन कसं केलं तर ते सुद्धा या व्यवसायात यशस्वी होऊ शकतील?
व्यवस्थामध्ये व्यवस्थापनाला सगळ्यात महत्त्वाचे आहे की क्वालिटी देणं, शेतकऱ्याच्या अडचणी जाणून घेणं, शेतकऱ्याचे काही प्रश्न आले सॉल्व करणं, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे याच्यामध्ये.
आणि अजून त्यांनी काय केलं म्हणजे ते यशस्वी होऊ शकतील?
आता हे जे आपण बघतो की बा जे म्हणजे नाही कोणत्या बी व्यवसायामध्ये कोणत्या बी आज आपण कार बघतो की 2 महिन्याला 3 महिन्याला मॉडेल चेंज करतात, त्या हिशोबानं आपल्याला चेंज करावं लागेल, त्या हिशोबानं आपण बोलू.
म्हणजे बदलत्या काळासोबत बदलणं हा या व्यवसायातला एक महत्त्वाचा टप्पा आपण म्हणू शकतो आणि प्रगती जर आपल्याला करायची असेल तर बदलत्या काळासोबत आपल्याला बदलत गेलं पाहिजे.
बदलत गेलं.
शेतकरी बांधवांनो, या माध्यमातून आपल्या लक्षात आलं असेलच की व्यवसाय कोणताही असला तरी सुद्धा क्वालिटी ही फार महत्त्वाची आणि संजय शिंदे सरांसोबत बोलताना लक्षात आलं असेल की त्यांचा जो बॉयलर आहे तो उत्तम क्वालिटीचा आहे आणि म्हणूनच फक्त राज्यातूनच नाही तर इतर राज्यांमधून सुद्धा त्यांच्या या अवजारांना मोठी मागणी दिवसेंदिवस मिळत आहे. आणि हळद पिकाचा जर आपण विचार केला तर शेतकऱ्यांचा बराचसाच भार या अवजारांच्या माध्यमातून कमी होतो. सोबतच शेतकऱ्यांच्या ज्या अडचणी असतील आणि त्यांना ज्या अवजारांची गरज पडते त्या अवजारांवर सुद्धा इथं काम केलं जातं आणि म्हणूनच त्यांनी हा व्यवसाय यशस्वी करून दाखवलेला आहे. आपल्यासोबत संजय शिंदे सर होते. सर, आपण खूप महत्त्वाचा आणि मोलाचा वेळ आम्हाला दिलात. शेतकरी बांधवांना आणि नवोद्योजकांना खूप महत्त्वाची माहिती दिलीत, त्याबद्दल आपले मनापासून आभार. धन्यवाद.